रडू नको. रडू नको. नमस्कार यूट्यूब मंडळी, कशा आहात तुम्ही? तर बघा बा, तुमचे दाजीची तयारी चालली आता. तर उद्या जातील दाजी. तर हे पहा, पॅकिंग वगैरे करणं चालू आहे. <laughs> पॅकिंग करणं चालू आहे. मला तर काही करू देत नाहीत बा. म्हणतात, तू निरा एवढीशी बॅग असली की एवढी मोठी करून टाकतं, तुला काही पॅकिंग येत नाही म्हणतात. आणि करा मग तुम्हीच. एक महिन्याच्या सुट्टीवर आले तुमचे दाजी. कुकडे एक महिना गेला तर माहीत नाही, त्याच्यात काही भांडणात नाही गेला. भांडणं भयंकर करतो आम्ही दोघंजण. <laughs> जरासं आता तुमची बहीण मला काही जरा उलचक काही म्हणलं की मला काही सहन नाही होत बा. म्हणून मग ते एवढंसं म्हटलं की मग एवढं मोठं लांबते ते मग. हं? <laughs> असं आहे ते. काही काही भांडणात दिवस जातात, काही घरी गेले ते महाराष्ट्रात सोयाबीन काढायसाठी. सोयाबीनचे तिकडे गेले 10 दिवस, तिकडे गेले 10 दिवस आणि इकडे आमच्याजवळ राहिले 20 दिवस. असं आहे. आता काय, जायची तयारी झाली आता काय. कशी काय गेली मेजर साहेब तुमची सुट्टी, सांगा बरं.
काहीच माहीत नाही पडलं बा मला.
हो का? <laughs> भांडणातच गेली का काय? भांडणातच गेली का काय? काय त्याच्यात काय ठेवलं आहे? सगळं काही व्यवस्थित घ्या, डॉक्युमेंट वगैरे, तुमचं हेल्थ कार्ड, सगळं काही ठेवून द्यावा, नाहीतर मग ध्यान राहिलं की मग मलाच बोलतात. हे काय?
15 रुपये.
हा? <laughs> हे पा पा, 15 रुपये दिले मले. सांगा, नोकरीचे बायको म्हणाले आणि 15 रुपये हाती दिले. काय फुगे खाऊ का याचे आता? मला काही व्यवस्थित येत नाही बरं. VIPची वर्दी आहे तुमच्या दाजीची, भावांनो बहिणींनो.
सफारी बी टाकते.
हे सफारी आहे ना? ठीक आहे. मस्त घड्या गेल्या. तर भावांनो बहिणींनो, तर बघा आता 2:30 वाजले, 2:30 वाजले. आता निघणं आहे 3 वाजता, पण लाईनाची वाट पाहणं चालू आहे. लाईन सकाळी गेलं शाळेत, जातच तर नाही म्हणे मी. आज पप्पा चालले म्हणे, मी काही शाळेत जात नाही.
मी म्हटलं जाऊ नको, जाऊ.
पण जाऊ द्या ना, शाळा पडते ना, म्हणून म्हटलं त्याला, म्हटलं जाय. 3 वाजता पप्पा चालले, आता तो येणार आहे 2:45 वाजता, अजून आला नाही. पॅकिंग वगैरे सगळं काही झालं, तुम्ही बघू शकता, सगळं झालं. फक्त आता निघणं आहे, आता लाईनीची वाट पाहणं आहे आणि मग निघणं आहे, कारण ते लाईन लय अंगावर आहे बा, ते नाही बस. आला आता लाईना गडी आला आपला. <laughs> तो असा लपत लपत आला बरं, पायात आला. जसे मग दिसले तुमचे दाजी, मग काय ते चेहऱ्यावर निरा हास्यच आलं त्याच्या. त्याला असं वाटलं की गेले काय माझे पप्पा ड्युटीवर.
माझी गोष्ट आहे का? गोळ्या वगैरे चाललेच नाही. ठीक आहे.
<laughs>
अभी आया हाथ.
गोड आहे की नाही एकदम? गोड आहे, एक नंबर.
हॅलो.
पुन्हा ये ना बाई इकडे बारक्या. हा गडी निरा तुमचा भासा हा न्या दूरदूरच पळते बा. पता नाही या काहून तर निरा लय सरमते. हा कोणासारखा आहे सांगा बरं. <laughs> चला.
अरे बाबा, मोबाईल चार्जर.
दाजी पा, तुमचे दाजी किती बोलतात. मोबाईल ठेवला होता चार्जिंग लावून, तसाच राहिला होता. ते दोघं बापलेकाचं चालू आहे डिस्कस करणं. आता काय सांगा, काय चालू आहे. आणि याला जरा समजावून सांग जा अभ्यास करायले. अभ्यास तर करते म्हणा बा, 10वी आहे पोराची यावर्षी.
ठीक आहे. व्यवस्थित राहायचं.
चला. हो, या ना. चला चला, आता चप्पल घाल लवकर. चला. काय राहिलं? हां, काय राहिलं का?
नाही ना.
ते पा लाईन जाऊन बसलं, गाडी काढली त्यानं. लय गाडीचा शौक लागला त्याला आता. लय गाडीचा शौक लागला पोराले. चला मग.
Okay, bye.
Bye.
लाईन कुठे? <laughs> रडते काय? रडू नको.
रो रहा है क्या? अरे तू रोएगा फिर पापा को भी रोना आ जाएगा ना, फिर फायदा क्या है?
<laughs>
हाँ? Okay bye. बैठो बेटा.
बाय बाय. <laughs> जा. चल, रडू नको. रडू नको.